प्रकरणी कराडच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे. अटकेमध्ये असलेल्या विष्णू चाटेची चौकशीमध्ये एक मोठी कबुली समोर येते. कराडनं पवनचक्की कंपनी अधिकाऱ्यांशी संभाषण केलेलं होतं असं त्यांना स्पष्ट केलंय. तर वाल्मिक कराडचं फोनवरनं बोलणं झालं अशी चाटेनंच कबुली दिलेली आहे. सीआयडीनं न्यायालयामध्ये सादर केलेल्या अहवालात हा मोठा खुलासा केलाय. तर बीडमधल्या केज इथल्या खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या अडचणींमध्ये आणखीन वाढ होणार आहे, कारण या आधीच अटकेत असलेल्या आणि हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या विष्णू चाटेनं चौकशीमध्ये मोठी कबुली दिली आहे. कराडनंच पवनचक्की कंपनी अधिकाऱ्यांशी संभाषण केलेलं होतं, कराडचं फोनवरनं बोलणं झालं होतं अशी कबुली या चाटेनं दिली आहे. त्यामुळे सीआयडीनं न्यायालयामध्ये सादर केलेल्या अहवालात हा मोठा खुलासाही केलेला आहे. एकीकडे माझा या खंडणीशी काहीही संबंध नाही, हत्या प्रकरणाशी संबंध नाही असं कराडचं म्हणणं आहे, तर दुसरीकडे सीआयडीच्या चौकशीतनं अनेक महत्त्वाच्या बाबी समोर येत आहेत. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, अनेक महत्त्वाचे धागेदोरे जे आहेत आता समोर येणार आहेत. सीआयडी चौकशीमधनं जे आरोपी अटकेत आहेत त्यांच्याकडनं कसून चौकशी होतीये, काय अधिक अपडेट?
प्रज्ञा, या सगळ्या प्रकरणात ही सगळ्यात मोठी अपडेट म्हणावं लागेल. आतापर्यंत कराडवर आरोप होतोय, मात्र आता यात एक मोठी अपडेट आहे ती म्हणजे विष्णू चाटे. विष्णू चाटे हा खंडणी प्रकरणातील आरोपी आहे. त्याला जेव्हा अटक करण्यात आली होती, त्याला अटक करण्यात आल्यानंतर सीआयडीने त्याची चौकशी केली होती आणि जेव्हा कराडला न्यायालयात आता काही जेव्हा केस न्यायालयात दाखल करण्यात आलं तेव्हा सीआयडीने पोलीस कोठडी मागताना काही महत्वाचे मुद्दे कोर्टात मांडले होते आणि आता ते मुद्दे देखील आता समोर यायला लागले. त्यात एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे विष्णू चाटे याने पोलीस कोठडीत कबुली दिली आहे की आपलं वाल्मिक कराडचं जे कंपनी आहे, म्हणजेच आपण जर बघितलं तर आवादा एनर्जी ही जी कंपनी आहे त्याच्या अधिकाऱ्यांशी वाल्मिक कराडनं बोललं होतं असं कबुली चाटेने दिलेले आहे आणि त्यामुळे कराडची ही मोठी अडचण होऊ शकते. कारण शिंदे नावाचे जे या आवादा कंपनीचे अधिकारी आहे त्यांनी जी खंडणीची तक्रार केली होती त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की 29 नोव्हेंबर रोजी आपल्याला विष्णू चाटेने फोन केला होता आणि त्यांना असं म्हटलं होतं की अण्णाशी बोला आणि त्यानंतर वाल्मिक कराड यांनी आपल्याला फोनवर धमकी दिली, 2 कोटींची खंडणी मागितली, असे सगळे आरोप जे आहेत तर या शिंदे नावाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या तक्रारीत केले होते आणि त्यानंतर खंडणीचा गुन्हा दाखल होता. मात्र आतापर्यंत हे फक्त आरोप होते. मात्र विष्णू चाटे यांनी आता पोलीस कोठडीत स्वतः कबुली दिली आहे की आपण वाल्मिक कराड यांचं संभाषण करून दिलं होतं.
नक्कीच मोहसिन, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र एक महत्त्वाची बाब आता अधोरेखित होते ती म्हणजे चौकशी दरम्यान वाल्मिक कराड याचं नाव आता समोर येत आहे. त्यांनाच या कंपनीशी संबंधित अधिकाऱ्यांशी बातचीत केलेली होती आणि म्हणूनच गुन्हा दाखल झालेला होता, कारण 2 कोटींची खंडणी या पवनचक्की प्रकल्पादरम्यान मागण्यात आलेली होती.
थेट जाऊयात आपण आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडे. मोहसिन, अधिक सांगाल?
नक्कीच प्रज्ञा, जेव्हा शिंदे यांनी या सगळी तक्रारीत आतापर्यंत आरोप केले होते की वाल्मिक कराडने चाटेच्या फोनवरून आपल्याला धमकी दिली होती, खंडणी मागितली होती, मात्र आता हे वाल्मिक चाटे याने स्वतः पोलीस कोठडीत ही कबुली दिली की आपण वाल्मिक कराडांचं अधिकाऱ्यांशी बोलणं करून दिलं होतं, ते अधिकाऱ्यांशी बोलले होते. त्यामुळे आता कुठेतरी शिंदेची जी तक्रार होती ती तक्रारीला कुठेतरी पाठबळ मिळालेलं आहे, ती आता खरी ठरते की काय असं सध्या तरी म्हणता येईल, कारण विष्णू चाटेने स्वतः ही कबुली दिली आणि त्यामुळे या आधारावर जे आहे तर वाल्मिक कराडची मोठी अडचण होऊ शकते. आणि आता पोलिसांना वाल्मिक कराडने खंडणी मागितली होती हे सिद्ध करण्यासाठी महत्वाचा पुरावा जो आहे, महत्वाची साक्ष जी आहे ती मिळाली असं म्हणता येईल. हा सगळ्या न्यायालयाचा भाग आहे, आता यावर सगळ्या गोष्टीवर बोलणं उचित नाहीये. मात्र ज्या पद्धतीने सूत्रांनी माहिती दिलेली आहे आणि जो अहवाल सीआयडीने वाल्मिक कराडची कोठडी मागताना न्यायालयात सादर केला होता, त्यात हा महत्वाचा उल्लेख केलेला आहे की विष्णू चाटे याने कबुली दिलेली आहे की वाल्मिक कराडनं अधिकाऱ्यांशी संभाषण केलं होतं आणि हाच आरोप शिंदे नावाच्या अधिकाऱ्यांनी त्या पवनचक्कीच्या मॅनेजर जे आहेत त्यांनी ही तक्रारीत हा आरोप केला होता. त्यामुळे आता कराडची मोठी अडचण होऊ शकते. सध्या तरी खंडणी प्रकरणात त्याच्यावर हा विष्णू चाटेने दिलेली कबुली त्याच्यासाठी मोठी अडचण ठरू शकते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर अनेक बाबी ज्या आहेत या चौकशीच्या माध्यमातून समोर येणार आहेत, त्यामुळे तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.